नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात सुमन्स मॅजिक. आज मी तुम्हाला मिस्ट्री कॅरमल दही कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर हे दही बनवायला कमीत कमी आपल्याला 2 दिवस तरी लागतात, पण हे दही खूप सुंदर लागतं खायला आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे. तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण आता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर बघा, इथे मी 1 कप साखर घेतली आहे. तर त्याचा आपल्याला आधी कॅरमल बनवून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये टाकल्यानं एका पॅनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि कमीच गॅसवर आपल्याला ही साखर परतवत राहायची आहे जोपर्यंत आपलं कॅरमल होत नाही. फास्ट गॅसवर करायची नाही, नाहीतर साखर लगेच जळल्या जाते. तर इथे माझी ही पतंजलीची साखर पावडरची साखर होती. जर तुम्ही खडा तुमची जाड साखर जर घेतली ना तर त्याच्या अशा गुठळ्या होणार नाही, कारण ही पावडरमध्ये साखर असते त्यामुळे तुम्हाला अशा गुठळ्या वाटत असेल, पण थोड्या वेळाने त्या गुठळ्यासुद्धा अशा फुटल्या जातात. बघू शकता आपलं कॅरमल हे तयार झालेलं आहे. तर हे कॅरमल बनवायला कमीत कमी 5 मिनिटं तरी लागतात. तर अशा प्रकारचं आपल्याला हे कॅरमल हवं आहे. तर 5 मिनिटांनंतर इथे मी 1 लिटर दूध आधी गरम करून घेतलं होतं. तर ते थोडं थोडं करून ह्या कॅरमलमध्ये आपल्याला टाकायचं आहे. एकदम टाकायचं नाही, नाहीतर कॅरमलचे अशा गुठळ्या होतात, म्हणून थोडं थोडं करायचं आणि कॅरमल आणि दूध मिक्स करून घ्यायचं आहे. एक जीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून कॅरमल आणि दूध एक जीव झालं पाहिजे. तर बघा, आपलं कॅरमल आणि दूध एकत्र झालं आहे थोडं थोडं करून टाकल्यामुळे. आता उरलेलं सर्व दूध आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि इथे शक्यतो म्हशीचंच दूध घ्यायचं आहे आपल्याला. गाईचं दूध पातळ असतं आणि ते आटवायलाही वेळ लागतो, म्हणून शक्यतो म्हशीचंच दूध घ्या. ते पटकन आटल्या जातं आणि त्याचं दहीसुद्धा घट्ट होतं. तर अशा प्रकारे आपल्याला आधी दूध फास्ट गॅसवर आधी उकळून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला कमी गॅस करून आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. 1 लिटर दूध आहे ना, तर त्यासाठी आपल्याला 0.75 लिटर करायचं आहे. आणि त्यामध्ये पुन्हा मी 1 मोठा चमचा साखर टाकलेला, म्हणजे 1 कपाच्या यांनी मोजलेला आहे. तुम्ही कुठल्याही वाटेने कशाने मोजू शकता, पण आधी 1 मी कप घेतला होता आणि नंतर 1 कप घेतलेला आहे. तर असे 2 कप मी साखर टाकलेले आहे 1 लिटरसाठी. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल ना तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा, आता दूध आटवायला सुद्धा मला 10 ते 15 मिनिटं लागलेले आहे. 0.75 लिटर मी हे दूध केलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे घट्ट असं दूध हवं आहे, तरच आपलं मिश्री दही आहे ना ते घट्ट होतं. तुम्ही निम्म्याला निम्मंसुद्धा करू शकता. आणि हे थंड होऊ द्यायचं तोपर्यंत आपण बघा, इथे मी 1 वाटी दही घेतलं होतं, ते एका कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं आणि त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. जसं आपण श्रीखंडासाठी चक्का बनवतो ना तशाच प्रकारे आता हे आपल्याला एका स्पॅच्युल्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम स्मूथ करायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्या दह्यामध्ये गुठळ्या राहिलं नाही पाहिजे आणि आपलं दहीसुद्धा छान असं एकसारखं होईल.
तर अशा प्रकारे स्पॅच्युल्याने, चमच्याने, कशानेही तुम्ही असं एक जीव करा आणि त्यानंतर आपण जे कॅरमल दूध बनवलेलं आहे ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दूध एकदम आपल्याला गरम पण नको आहे आणि एकदम थंड पण नको आहे, अगदी कोमट आपल्याला दूध हवं आहे हे दही बनवण्यासाठी. जर तुम्ही एकदम गरम जर टाकलं ना तर तुमचं दही फुटेल, असं त्याच्या ते दही चांगलं होणार नाही, असं एकजीव होणार नाही. तर अशा प्रकारे थोडं थोडं दूध करून आपल्याला या दह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जर एकदम सगळंच दूध तुम्ही यामध्ये टाकलं ना तर यातल्या गुठळ्या फुटणार नाही, म्हणून थोडं थोडं करून टाकायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे दही खायलाही खूप सुंदर लागतं, करायला जरी थोडा वेळ जास्त लागला ना पण खायला खूप छान लागतं. आणि आता आपलं हे बघा, जवळपास मी 1 लिटर दूध म्हणजे 70 रुपयाचं माझं दूध होतं आणि त्यानंतर मला 30 रुपये वरती खर्च आले आहे. तर त्यानंतर तुम्ही जर असं मिस्ट्री दही जर बाहेर घ्यायला गेलं ना तर 300 ते 400 लिटर काहीतरी आहे असं, पण ते जास्तच महाग जातं. म्हणजे तुम्हाला हे अर्ध्या किंवा पाऊण किमतीतच घरी तुम्ही हे दूध मिस्ट्री दही बनवू शकता. तर बघा आता सर्व दूध आपण आता यामध्ये टाकून घेऊया. असं एक जीव झाल्यानंतर आपल्याला सगळं दूध त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा स्पॅच्युल्याने आपल्याला एकजीव करायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की दही छान लागल्या जातं आपलं एकसारखं. तर बघा अशा प्रकारे आता आपलं हे दही झालेलं आहे. आता आपल्याला याला सेट करायला ठेवायचं आहे. तर सेट करण्यासाठी बघा इथे मी माझ्याकडे काही अशा प्रकारची हे माझ्याकडे हे भांडी होती. तर ही आईस्क्रीमची जी आपली कुल्लड असतात ना, तर ती आम्ही आईस्क्रीम खाल्ली होती. बरेच लोक हे कुल्लड फेकून देतात, तर ते मी घरी घेऊन आली. मला बरेच जण हसली होती की कशाला हे तुम्ही कुल्लड घरी घेऊन चालले आहे. तर बघा त्याचा कसा उपयोग झालेला आहे त्यामध्ये. आणि एक मी बाऊल घेतलेला आहे, काही कुल्लडमध्ये मी टाकणार आहे आणि काही बाऊलमध्ये दूध जेवढं बसेल तेवढं टाकणार आहे. तर असं टाकल्यामुळे आपल्याला हे वेगवेगळे ठेवले तर खायलाही बरे जातात. आणि आता बघा हे झाकणं आहे त्याची, ती झाकणं पण मी सांभाळून ठेवली होती. तर त्याआधी त्याचा मी पापड्या केल्या होत्या, त्यामध्ये एक सारख्या पापड्या झाल्या होत्या साबुदाण्याच्या उपवासाच्या. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी व्हिडिओच्या खाली टाकणार आहे, लिंक ती बघू शकता तुम्ही. आणि जे बाऊल आहे ना त्याला मी अल्युमिनियम फॉईल आहे ना त्याने कवर करून घेतला आहे, जेणेकरून त्यामध्ये हवा जाणार नाही. तुमच्याकडे अल्युमिनियम फॉईल नसेल ना तर तुम्ही एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता किंवा कुठलाही पेपर लावून तुम्ही त्याला रबरनी पॅक करू शकता. आता हे आपल्याला ओव्हरनाईट पूर्ण ठेवायचं आहे आणि त्यावर काहीतरी गरम कपडा ठेवायचा किंवा ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता इथे बघू शकता रात्रभर ठेवल्यामुळे आपलं दही चांगलं झालेलं आहे, एकदम घट्ट असं दही झालेलं आहे. पण आता हे पूर्ण खाण्याच्या लायक झालेलं नाही, आपल्याला अजून एक प्रोसेस करायची आहे यासाठी. तर ती प्रोसेस काय आहे तर ती बघूया आपण आता. तर आपल्याला हे दही आहे ना बेक करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल दही कधी कोणी बेक करतं का, पण तुम्ही असं करून बघा, असंच दही खूप छान लागतं खायला. आपल्याला 15 मिनटं हे दही बेक करून घ्यायचं आहे. एक कढई मी ठेवली आहे, त्याच्यावर एक रिंग आणि प्लेट. आधी कढई गरम करून घ्यायची आणि नंतरच आपल्याला हे दह्याचे कुल्हड आहे ना ती मी त्यामध्ये ठेवलेले आहे. आणि मी 4 कुल्हड यामध्ये ठेवले आहे आणि दुसरं भांडं नंतर ठेवणार आहे. 2 बॅचमध्ये मी बेक करून घेतलेले आहे. तर आपल्याला 15 मिनटं हे बेक करून घ्यायचे आहे. तर बघा आता दोन्ही माझे सगळे भांडे मी बेक करून घेतले आहे आणि हे नॉर्मल टेम्परेचरला आणल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. तर ही सगळी प्रोसेस आपल्याला ही मिस्ट्री दही करण्याची प्रोसेस आहे ना 2 ते 2.5 दिवस आपल्याला हे लागतात आणि त्यानंतरच तुमचं एकदम खाण्याच्या लायक दही होतं. मी आता हे फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं, खाली फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आता आपलं हे दही पूर्ण घट्ट झालेलं आहे. वरती थोडंसं पाणी जे येतं ना ते काढून टाकलं तरी चालतं, किंचित 2-4 थेंबच येतात, जास्त पण येत नाही. आता ह्या कुल्हडमधले तुम्ही दहीसुद्धा बघू शकता, खूप घट्ट आणि खूप छान असं आपलं हे दही झालेलं आहे. आणि हे दही खायला अतिशय छान लागतं. असं उलटं केलं तरीही दही खाली पडत नाही. तर असं आपण बेक केलं आहे ना त्यामुळेच हे दही इतकं घट्ट झालेलं आहे. अगदी तुमचं आईस्क्रीम होतं ना अशाच प्रकारचं हे दही होतं आणि खायलाही जवळपास अगदी तसंच लागतं. तर तुम्ही इथे बघू शकता किती आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे कुल्हड आणि बाउलमध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला मी एक चमच्याने घेऊन पण दाखवते. तर बघा अगदी जशी आईस्क्रीम असते ना अगदी तसं तोंडात टाकताच ते असं मेल्ट होतं आणि इतकं छान वाटतं ना खायला. तर त्यानंतर तुम्ही हे साधं दही कधीच खाणार नाही. तर अशा प्रकारचं दही तुम्ही एकदा नक्की करून बघा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे मस्त मजेशीर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.